नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातल्या महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. आता इथून पुढे नागपूर मार्केट असेल, यवतमाळ मार्केट असेल, अव अमरावती मार्केट असेल, सिल्लोड मार्केट असेल, जालना मार्केट असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता तुरीचे बाजारभाव वाढणार आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीला हिंगणघाट मार्केटमध्ये सात हजार पाचशे रुपये बाजारभाव आहे. Latur market, Amravati market, Dudhni market सर्व ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर खरेदी केंद्रामार्फत तूर खरेदी होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात तुरीचे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. पहिलं कारण हे आहे. दुसरं कारण अतिशय महत्त्वाचं कारण, मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता आवकमध्ये मोठा झटका आता बसायला सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट तूर अपडेट. यामध्ये सर्वाधिक दर, सर्वात कमी दर आणि सरासरी बाजारभावाची लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज तुरीचे बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं की आता थोडासा तुरीचा बाजारभाव वाढताना आपल्याला दिसत आहे. यामध्ये पहिलं मार्केट आहे कारंजा मार्केट. बाराशे वीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. सहा हजार ते सात हजार दोनशे पस्तीस रुपये सरासरी दर पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंतचा कारंजा तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला दिसत आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आपण जर बघितलं, लातूर मार्केट एक हजार ऐंशी क्विंटल अवकले सहा हजार तीनशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर आजचा तूर मार्केट रेट सरासरी दर त्रेसष्ट ते त्र्याहत्तर रुपयापर्यंतचा लातूर तूर अपडेट रेट. अकोला मार्केट सातशे शेहेचाळीस क्विंटल अवकले सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी बाजारभाव साठ ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावती मार्केट अकराशे नव्वद क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केटमध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट अमरावती या ठिकाणी. हिंगणघाट मार्केटमध्ये सुद्धा सहाशे ऐंशी क्विंटल अवकले सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा बाजारभाव. दुधनी मार्केट सहाशे एकोणीस क्विंटल अवकले सहा हजार ते सात हजार रुपयाचा प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. त्यामध्ये पैठण सहा हजार तीनशे, कारंजा सहा हजार नऊशे, लातूर सहा हजार नऊशे ते सात हजार, आर्वी सहा हजार सहाशे, हिंगणघाट सात दोनशे ते सात पाचशे, चांदूर बाजार सहा पा सातशे ते आठ हजार, दुधनी सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे वर्धा सहा हजार चारशे, जालना सहा हजार आठशे रुपये, औरस शहाजानीमध्ये सहा हजार पाचशे रुपये. लेटेस्ट तूर मार्केट रेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.